नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर रक्षित बागडे, सहाय्यक प्राध्यापक व विभाग प्रमुख, अर्थशास्त्र विभाग, स्वर्गीय मनसारामजी पडोळे कला महाविद्यालय, गणेशपूर, भंडारा. आज आपण भारतीय अर्थव्यवस्था BA भाग 3 सेमिस्टर 5 मधील अर्थशास्त्र विषयाचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाद्वारे निर्धारित अभ्यासक्रमातील घटक 4 मधील श्रमसमस्या, बालश्रमिक आणि श्रमिकांचे शोषण या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम आपण अभ्यासूया श्रम समस्या. श्रम समस्या ही व्यापक संकल्पना असून त्यात श्रमिकांच्या नियुक्तीपासून तर त्यांच्या निवृत्तीपर्यंत येणाऱ्या सर्व समस्यांचा समावेश होतो. श्रम हा उत्पादनाचा सजीव घटक आहे. श्रमाला श्रमिकापासून वेगळे करता येत नसल्यामुळे श्रम समस्यांना अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रम समस्यांची साधी व सोपी व्याख्या करावयाची असल्यास असे म्हणता येईल की श्रम समस्या म्हणजे श्रमिकांना किंवा कामगारांना भेडसावणाऱ्या समस्या होत. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास असे म्हणता येईल की श्रमाशी म्हणजेच कामगारांशी निगडीत असलेल्या सर्व आर्थिक व सामाजिक समस्या म्हणजे श्रम समस्या होत. त्यानंतर आपण अभ्यासूया श्रम समस्या निर्माण होण्याची कारणे. त्यातील पहिला मुद्दा आहे भांडवलवादी अर्थव्यवस्था. भांडवलवादी अर्थव्यवस्थेमुळे मालक व मजूर असे दोन स्वतंत्र वर्ग समाजात अस्तित्वात आलेत. भांडवलदारांचा वर्ग संख्यात्मक दृष्टिकोनातून लहान असला तरी आर्थिकदृष्ट्या सबळ असतो. या उलट श्रमिकांचा वर्ग संख्यात्मकदृष्ट्या मोठा असला तरी आर्थिकदृष्ट्या कमजोर असतो. त्यामुळे भांडवलदारांचा वर्ग श्रमिक वर्गाचे शोषण करतो. त्यानंतरचा मुद्दा आहे नाशवंत श्रम. श्रम हे नाशवंत असल्यामुळे श्रमिकांची सौदाशक्ती कमी असते. मिळेल त्या मजुरी दरावर श्रमिक काम करावयास तयार होतो व भांडवलदार वर्ग नेमक्या ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन श्रमिकांचे शोषण करण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतरचा मुद्दा आहे मोठ्या प्रमाणात उत्पादन. औद्योगिक क्रांतीपूर्वी उत्पादनाचे कार्य अत्यंत लहान प्रमाणावर चालत होते. त्यामुळे उत्पादनाकरता लागणारी सर्व साधने एकाच व्यक्तीकडून पुरवली जात असत. त्यामुळे काम करणारे व काम करून घेणारे एकच व्यक्ती असल्यामुळे मजूर व मालक असे दोन स्वतंत्र वर्ग नव्हते. परंतु औद्योगिक क्रांतीनंतर मोठ्या प्रमाणावरील उत्पादनास सुरुवात झाली. उत्पादनाची सर्व साधने एका व्यक्तीकडून पुरवणे शक्य नव्हते.
त्यामुळे मालक व मजूर असे दोन वर्ग निर्माण होऊन मालक वर्ग श्रमिकाचे शोषण करू लागला. त्यानंतरचा मुद्दा आहे सेवा योजकाचे नफ्याचा उद्देश. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत जास्तीत जास्त नफा मिळवणे हे प्रत्येक कारखानदाराचे उद्दिष्ट असते. महत्तम नफा मिळवण्यासाठी त्यांच्यासमोर दोन मार्ग असतात. एक म्हणजे प्रचलित बाजारभावापेक्षा वस्तूची किंमत जास्त आकारणे व दुसरा म्हणजे उत्पादन खर्चात घट करून प्रचलित बाजारभावाने मालाची विक्री करणे. यापैकी पहिला मार्ग पूर्ण स्पर्धेच्या परिस्थितीत यशस्वी होणे शक्य नसते, म्हणून कारखानदारासमोर एकच पर्याय शिल्लक असतो व तो म्हणजे उत्पादन खर्चात घट करणे. उत्पादन खर्चात घट करण्यासाठी कारखानदार अनेक उपायांचा अवलंब करतो. त्यापैकी एक उपाय म्हणजे श्रमिकांना कमीत कमी मजुरी देणे होय. त्यानंतरचा मुद्दा आहे परस्पर विरोधी उद्देश. मजुरी हे श्रमिकांचे एकमेव उत्पन्नाचे साधन होय, तर कारखानदाराच्या दृष्टीने तो एक महत्त्वाचा खर्च होय. एकीकडे हा खर्च कमी करण्यासाठी कारखानदार प्रयत्नशील असतात, तर दुसरीकडे मजुरीचे दर वाढावेत यासाठी श्रमिक प्रयत्नशील असतात. अशा प्रकारे कारखानदार व श्रमिक या दोघांचेही हित परस्पर विरोधी असल्यामुळे येथूनच श्रमिक संघर्षाला व श्रम समस्यांना सुरुवात झाली. त्यानंतरचा मुद्दा आहे यांत्रिकीकरण. औद्योगिक क्रांतीनंतर उत्पादन कार्यात अधिकाधिक यंत्राचा वापर सुरू केल्यामुळे श्रमिकाला कुठल्यातरी एखाद्या यंत्रावर काम करावे लागते. यंत्राच्या हालचालीप्रमाणे त्याला आपल्या हालचाली कराव्या लागतात. म्हणजे यांत्रिक युगात श्रमिकाची भूमिका दुय्यम स्वरूपाची झाली आहे. तो यंत्राचा गुलाम बनून सतत काम करीत असतो. त्यानंतरचा मुद्दा आहे श्रमिकाची जागरूकता. आधुनिक काळातील औद्योगिक श्रमिक अतिशय जागरूक झाला आहे. शिक्षणाचा प्रसार व श्रमिक संघटनेकडून मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे तो आपल्या हक्क व अधिकाराबद्दल अधिक जागरूक झाला आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे मनोवैज्ञानिक घटक. श्रमाचा विक्रेता हा एक मानव आहे. तो एक सामाजिक प्राणी असल्यामुळे समाजात राहून सन्मान व प्रतिष्ठा मिळवण्याचा प्रयत्न करतो. श्रमाद्वारे उत्पन्न मिळवण्याव्यतिरिक्त समाजात एक निश्चित स्थान प्राप्त करण्याची त्याची अपेक्षा असते, परंतु त्याची ही अपेक्षा पूर्ण होत नाही व त्याच्या अपेक्षांना ठेच पोहोचते. त्यामुळे अनेक श्रम समस्या निर्माण होतात. त्यानंतर आपण अभ्यासूया श्रम समस्याचे प्रकार. त्यातील पहिला मुद्दा आहे मजुरी संबंधी समस्या. श्रमिकाने केलेल्या कार्याबद्दल जो मोबदला दिला जातो त्याला मजुरी असे म्हणतात. आधुनिक कारखाना पद्धतीमध्ये बहुतेक श्रम समस्या मजुरीमुळेच निर्माण होतात. म्हणून असे म्हटले जाते की मजुरी हा असा केंद्रबिंदू आहे की ज्याच्या सभोवती सर्व श्रम समस्या फिरत असतात. श्रमिकांना मजुरीचे फार महत्त्व असते, कारण मजुरी हेच त्याचे एकमेव उत्पन्नाचे साधन असते व तीच त्याच्या जीवनाचा मुख्य आधार असते व त्यावरच त्याचे राहणीमान व त्याची कार्यक्षमता अवलंबून असते. म्हणून प्रत्येक मजूर आपल्या मजुरीमध्ये वाढ करण्यासाठी सतत धडपडत असतो. त्यानंतरचा मुद्दा आहे रोजगार शाश्वती संबंधी समस्या. भारतीय श्रमिकांच्या रोजगार शाश्वतीचा अभ्यास केल्याशिवाय आपणास श्रम समस्यांचे स्वरूप समजणे शक्य नाही. लेस कोहियर यांनी असे म्हटले आहे की बेरोजगारी श्रमिकांना तीन प्रकारे प्रभावित करते. बेरोजगारीमुळे श्रमिकांचे उत्पन्न कमी होते, उत्पन्नात अनियमितपणा येतो व कार्यक्षमतेत घट होते. थोडक्यात सांगायचे झाल्यास ही वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक आणि राष्ट्रीय जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना जन्म देणे व ह्या सर्व समस्यांचा दुष्परिणाम राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर पडण्याचे कारण आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे सामाजिक सुरक्षेसंबंधी समस्या. कल्याणकारी राज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला सामाजिक न्यायाची अपेक्षा असते, परंतु याची सर्वात जास्त आवश्यकता श्रमिकांनाच असते. प्रत्येक श्रमिकाचे जीवन तो ज्या व्यवसायात काम करतो त्या व्यवसायाच्या अस्तित्वावर अवलंबून असते. परंतु ज्यावेळी तो व्यवसाय बंद पडतो किंवा औद्योगिक दुर्घटना, वृद्धावस्था, आकस्मिक मृत्यू, आजारपण, अपंगत्व, बेकारी इत्यादीमुळे श्रमिक आपले उपजीविकेचे साधन गमावून बसतो. अशावेळी त्याचे व त्याच्या कुटुंबियाचे पालनपोषण कसे करावे असा प्रश्न निर्माण होतो. अशावेळी एकटा श्रमिक काहीच करू शकत नाही. त्यानंतरचा मुद्दा आहे श्रमासंबंधी समस्या. भारतीय श्रमिकांच्या काही समस्या ह्या श्रमासंबंधी असतात. उदाहरणार्थ श्रमाची प्रवासी प्रवृत्ती, कार्यक्षमता, गतिशीलता, अनुपस्थिती, अपघात, श्रम परिवर्तन इत्यादी. ह्या सर्व समस्याचा परिणाम श्रमिकाच्या कार्यक्षमतेवर, उत्पन्नावर व शेवटी श्रमिकांच्या राहणीमानावर होतो. ह्या समस्यांचा प्रतिकूल परिणाम उत्पादनावर व राष्ट्राच्या आर्थिक स्थितीवर देखील होत असतो. त्यानंतरचा मुद्दा आहे कार्यस्थितीसंबंधी समस्या. भारतीय श्रमिक ज्या परिस्थितीत काम करतात ती परिस्थिती अत्यंत वाईट आहे. काही उद्योगात भर उन्हात काम करावे लागते, तर काही उद्योगात चिखलात उभे राहून काम करावे लागते. काम करण्याची जागा म्हणजे अंधार कोठडीच असते. इमारतीला खिडक्या तर नसतातच, सूर्यप्रकाश नावालाही दिसत नाही. आजूबाजूला घाण पाणी व दूषित हवा याचे साम्राज्य असते. विश्रांतीगृह, स्नानगृह, शौचालय, मूत्रीघर इत्यादी सोयी नसतात. तसेच अशा सोयी ज्या उद्योगात असतात तेथे त्यांची स्थिती फार वाईट असते. ह्या सर्व बाबींचा प्रतिकूल परिणाम श्रमिकाच्या आरोग्यावर व कार्यक्षमतेवर होत असतो. त्यानंतरचा मुद्दा आहे सामूहिक सौदा शक्तीसंबंधी समस्या.
सेवायोजकाच्या तुलनेत एकट्या श्रमिकाची सौदाशक्ती कमी पडते. त्यामुळे अल्प मजुरी, वाईट कार्यस्थिती, असुरक्षितता, शोषण इत्यादी गोष्टी सहन कराव्या लागतात. श्रमिक संघटित होऊन आपली सौदाशक्ती वाढवू शकतात, परंतु संघटनेच्या निर्मितीमध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. एकतर श्रमिक अशिक्षित असल्यामुळे त्यांना संघटनेचे महत्त्व कळत नाही. सेवायोजक श्रम संघटनेला आपला शत्रू मानतात, त्यामुळे ते संघटना मोडण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे श्रमिक अस्थायी असतात, ते केव्हाही उद्योग सोडून निघून जातात, त्यामुळे ते श्रम संघटनेचे सभासदत्व स्वीकारित नाही. त्यानंतरचा मुद्दा आहे श्रमिकांच्या वैयक्तिक समस्या. श्रमिकांच्या स्वतःच्या अशा काही वैयक्तिक समस्या आहेत. उदाहरणार्थ दारिद्र्यता, अशिक्षितपणा, कर्जबाजारीपणा, निम्न राहणीमान इत्यादी. ह्या सर्व समस्या बहुतेक श्रमिकांना भेडसावत असतात. ह्या समस्यामुळे श्रमिकांची कार्यक्षमता कमी होते व त्याचा विपरीत परिणाम हा उत्पादनावर होतो. श्रमिकांच्या वैयक्तिक समस्या एक दुसऱ्यांशी इतक्या घनिष्ठ संबंधित आहेत की एकीचा परिणाम दुसरीवर होतो व दुसरीचा परिणाम तिसरीवर होतो. अशा प्रकारे श्रमिकांच्या वैयक्तिक समस्यांचे वर्तुळ चक्राकारपणे फिरत असते. त्यानंतरचा मुद्दा आहे निवासाची समस्या. उद्योगाची स्थापना शहरी भागात झालेली असते व तेथे काम करणारे बहुतेक श्रमिक ग्रामीण भागातून आलेले असतात, त्यामुळे त्यांच्या निवासाचा प्रश्न निर्माण होतो. रोजगारीसाठी शहरात आलेल्या लोकांना महागडी घरे खरेदी करणे किंवा भाड्याने घेणे परवडत नाही, त्यामुळे ते शहराजवळील भागात झोपडपट्ट्या बांधून तेथे वास्तव्य करतात. अशा झोपडपट्ट्यामध्ये सांडपाण्याच्या निचऱ्याची कोणतीच व्यवस्था नसल्यामुळे तेथे घाणीचे साम्राज्य पसरते व त्यामुळे गलिच्छपणा वाढतो. ह्या सर्व गोष्टीचा परिणाम श्रमिकाच्या आरोग्यावर होत असतो. त्यानंतर आपण अभ्यासूया बालश्रमिक. सामान्यपणे 14 ते 15 वर्षाखालील मुले मुली उद्योग, खाणी, कारखाने किंवा अन्य ठिकाणी शारीरिक किंवा मानसिक श्रम करीत असतील तर त्यांना बालश्रमिक असे म्हटले जाते. त्यानंतर आपण अभ्यासूया बालश्रमिकाची वर्गवारी. युनिसेफने बालश्रमिकांना 3 भागात विभाजित केले आहे. पहिलं म्हणजे कुटुंबासोबत घरीच काम करणारे बालश्रमिक. ही मुले मुली आपल्या कुटुंबासोबतच घरीच राहून घरगुती कामे करतात, अर्थात यांना कोणत्याही प्रकारचा मोबदला दिला जात नाही. यात प्रामुख्याने घरकाम करणाऱ्या मुलींचा समावेश होतो.
दुसरं आहे कुटुंबासोबत परंतु घराबाहेर काम करणारे बालश्रमिक. ही मुले मुली कुटुंबासोबतच राहतात, परंतु रोजगारासाठी घराबाहेर जातात. ही मुले मुली आपल्या आईवडिलांच्या पारंपरिक कौटुंबिक व्यवसायात शारीरिक श्रम करून मदत करतात, जसे की शेती, पशुपालन, कुटीर उद्योग इत्यादी. त्यानंतर तिसरं आहे कुटुंबाच्या बाहेर राहून काम करणारे बालश्रमिक. ही मुले मुली कुटुंबाला सोडून रोजगारीसाठी घराबाहेर पडतात. ही मुले मुली व्यावसायिक दुकाने, हॉटेल, कारखाने किंवा उद्योग यात मजुरीचे काम करतात. सेवायोजक ह्या बालश्रमिकांच्या विवशतेचा फायदा घेऊन त्यांचे आर्थिक व शारीरिक शोषण करतात. म्हणून ह्याच बालश्रमिकांची फार मोठी समस्या भारतात निर्माण झाली आहे. त्यानंतर आपण अभ्यासूया भारतातील वेगवेगळ्या उद्योगातील बालश्रमिक. त्यातील पहिलं आहे कारखान्यातील बालश्रमिक. भारतात औद्योगिक क्रांतीपासून कारखाना पद्धतीला सुरुवात झाली आणि तेव्हापासूनच बालश्रमिकांना कामावर घेण्यास सुरुवात करण्यात आली. सर्वात स्वस्त श्रम म्हणून बालश्रमिकांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली व कारखानदार त्यांचे शोषण करू लागले. 1948मध्ये कारखाना अधिनियम तयार करण्यात आले व त्यामध्ये बालश्रमिकांच्या नियुक्तीवर बंदी घालण्यात आली. तेव्हापासून भारतातील कारखान्यात काम करणाऱ्या बालश्रमिकाचे प्रमाण दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यानंतर दुसरं आहे खाण उद्योगातील बालश्रमिक. भारतात बिहार, तामिळनाडू व राजस्थान या राज्यामध्ये 15 वर्षापेक्षा कमी वयाची मुले खाणीमध्ये काम करण्याकरता नियुक्त केली जातात. 1952च्या खाण अधिनियमानुसार खाणीमध्ये जमिनीच्या खाली बालश्रमिकांची नियुक्ती करण्यास बंदी घातली आहे. तरी देखील श्रम चौकशी समितीच्या अहवालावरून हे स्पष्ट होते की या अधिनियमाचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन करण्यात येते. त्यानंतर तिसरं आहे मळ्यामधील बालश्रमिक. मळ्यामध्ये काम करणाऱ्या बालश्रमिकाची संख्या बरीच आहे. मळ्यामध्ये काम करणाऱ्या श्रमिकापैकी बंगालमध्ये 25.7%, दार्जिलिंगमध्ये 12%, आसाममध्ये 14.4% व दक्षिण भारताच्या चहा व कॉफीच्या मळ्यामध्ये 11% बालश्रमिक काम करीत आहेत. 1948च्या मळा अधिनियमानुसार 12 वर्षे वयापेक्षा लहान असलेल्या मुलांना कामावर घेण्यास मनाई करण्यात आली आहे. तरी पण मळे मालक खोट्या प्रमाणपत्राच्या आधारावर 8 ते 9 वर्षाच्या मुलांना देखील कामावर घेतात. त्यानंतर चौथं आहे असंघटित उद्योगातील बालश्रमिक. बीडी उद्योग, चामडा उद्योग, गालिचा उद्योग, छापखाना, बांगड्या उद्योग यासारख्या असंघटित उद्योगामध्ये सुद्धा बालश्रमिकांची संख्या बरीच मोठी आहे. त्यानंतर पाचवं आहे कृषी उद्योगातील बालश्रमिक. भारत एक कृषीप्रधान देश असल्यामुळे भारतात शेतीमध्ये काम करणाऱ्या बालश्रमिकांची संख्या बरीच मोठी आहे.
ग्रामीण क्षेत्रात मुले आपल्या कुटुंबातील मोठ्या व्यक्तींना शेतीच्या कामात मदत करतात. सन 2011च्या जनगणनेनुसार भारतात एकूण बालश्रमिकांपैकी जवळपास 68% बालश्रमिक शेतीमध्ये काम करतात. त्यानंतर आपण अभ्यासूया बालश्रमिक अस्तित्वात येण्याची कारणे. त्यातील पहिला मुद्दा आहे श्रमिकांची निर्धनता. भारतातील बालश्रमिकांना कामावर लावण्याचे प्रमुख कारण म्हणजे भारतीय श्रमिकांची निर्धनता होय. ज्यावेळी श्रमिकाला मजुरीच्या रूपाने मिळणारे उत्पन्न इतके कमी असते की तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकत नाही, अशावेळी तो अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी स्वतःबरोबर बायको व मुलांना देखील कामावर घेऊन जातो. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे कुटीर उद्योगाचा ऱ्हास. पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात कुटीर उद्योग मोठ्या प्रमाणावर चालत असत. त्यावेळी कुटुंबातील लहान मुले बालपणापासूनच कुटीर उद्योगात काम करीत असत. परंतु औद्योगिकरणाच्या प्रक्रियेमुळे कुटीर उद्योग नष्ट झाले. त्यामुळे कुटुंबातील इतर व्यक्तीबरोबरच लहान मुलांनासुद्धा विविध उद्योगामध्ये कामावर जाणे भाग पडले. त्यानंतरचा मुद्दा आहे सेवा योजकांचा फायदा. सेवा योजकांच्या दृष्टीने बालश्रमिकांना कामावर नियुक्त करणे बरेच फायदेशीर ठरते, कारण सेवायोजक लहान मुलांना सहजतेने शिस्तीमध्ये ठेवू शकतो, त्यांना कमी मजुरी देऊन त्यांच्याकडून जास्त काम करून घेऊ शकतो. बालश्रमिकांची संघटनासुद्धा नसते. त्यानंतरचा मुद्दा आहे अधिनियमाची शिथिलता. भारतात विविध अधिनियम तयार करण्यात आले असून बालश्रमिकांच्या नियुक्तीवर नियंत्रण लावण्यात आले असले तरी वास्तविक परिस्थिती अशी आहे की अनेक ठिकाणी सेवायोजक वयासंबंधी खोटे दाखले तयार करून अवैधरित्या बालश्रमिकांना कामावर नियुक्त करतो. त्यानंतरचा मुद्दा आहे सामाजिक सुरक्षिततेचा अभाव. भारतात रोजगार विमा आणि सामाजिक सुरक्षेच्या व्यवस्थेचा अभाव आहे. त्यामुळे श्रमिक आपली आर्थिक स्थिती सुधारण्याकरता पत्नी व मुलांना कामावर घेऊन जातो. त्यानंतरचा मुद्दा आहे अनिवार्य शिक्षणाचा अभाव. भारतात मुलांना विशिष्ट वयापर्यंत अनिवार्यपणे शिक्षण दिले पाहिजे असा कोणताही कायदा नाही. त्यामुळे अनेक श्रमिक अगदी बालपणापासूनच आपल्या मुलांना कामावर लावतात. त्यानंतरचा मुद्दा आहे वाढत्या किमती. सतत वाढत जाणाऱ्या किमतीमुळे श्रमिकाला आपल्या गरजा भागविणे कठीण जाते. त्यामुळे तो अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी आपल्यासोबतच मुलांनाही कामावर लावतो. त्यानंतरचा मुद्दा आहे कृषीतील बेरोजगारी. भारतातील कृषी क्षेत्रावर लोकसंख्येचा अतिरिक्त भार निर्माण झाल्यामुळे कृषीमध्ये सर्वांना लाभदायक रोजगार मिळणे कठीण झाले. त्यामुळे काही तरुण व लहान मुले रोजगारासाठी औद्योगिक क्षेत्राकडे धाव घेतात. त्यानंतर आपण अभ्यासूया बालश्रमिकांच्या स्थितीत सुधारणा करण्यासाठी करण्यात आलेले सरकारी प्रयत्न. त्यातील पहिलं आहे बालश्रम अनुबंध अधिनियम 1933.
रॉयल कमिशनने आपल्या अहवालात असे नमूद केले आहे की बिड्या तयार करणे, सतरंजा गालिचे तयार करणे इत्यादी उद्योगामध्ये कारखानदाराकडून कर्ज किंवा अग्रिम घेऊन त्या मोबदल्यात आपल्या मुलांचे श्रम अनिश्चित काळाकरिता गहाण ठेवण्याची प्रथा अस्तित्वात होती. या प्रथेचे निर्मूलन करण्यासाठी रॉयल कमिशनच्या शिफारशीनुसार 1933मध्ये एक बालश्रम अनुबंध कायदा तयार करण्यात आला. ह्या कायद्यानुसार कर्ज मिळवण्याच्या हेतूने बालश्रमिकाचे श्रम गहाण ठेवून नंतर कारखानदारांनी बालश्रमिकाकडून काम करून घेण्याच्या प्रथेला बेकायदेशीर ठरवण्यात आले आहे. ह्या कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या आईवडिलांना व सेवायोजकांना आर्थिक दंड करण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे. या कायद्यानुसार 15 वर्षाखालील काम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला बालक समजण्यात येते. सध्या हा कायदा जम्मू व काश्मीर सोडून संपूर्ण भारताला लागू होतो. त्यानंतर दुसरा आहे बाल रोजगार अधिनियम 1938. हा अधिनियम जम्मू व काश्मीर राज्य सोडून संपूर्ण भारताला लागू होतो. या अधिनियमातील बाल श्रमिकासंबंधीच्या मुख्य तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत. त्यातील पहिलं म्हणजे 15 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या कोणत्याही बालकाला रेल्वे, प्रवासी किंवा माल वाहतुकीशी संबंधित व्यवसायामध्ये तसेच बंदराच्या सीमेच्या आत माल उचलणे किंवा ठेवणे ह्या कामावर लावता येणार नाही. दुसरं, 14 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलांना विड्या तयार करणे, गालिचे विणणे, सिमेंट तयार करणे, पोती भरणे, रंग तयार करणे, आगपेट्या तयार करणे, स्फोटके व दारुगोळा, मायका कटिंग, लाकूड कटाई, साबण, ॲसिड तयार करणे व लोकर स्वच्छ करणे ह्या उद्योगात कामावर लावता येणार नाही. नियमाचे उल्लंघन करणाऱ्याला 1 महिन्याची कैद किंवा 500 रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा देण्याची तरतूद अधिनियमामध्ये आहे. त्यानंतर तिसरं आहे कारखाना अधिनियम 1948. कारखाना अधिनियमानुसार वयाची 14 वर्षे पूर्ण न केलेल्या कोणत्याही बालकाला कारखान्यात काम करता येणार नाही. 15 ते 18 वर्षे वयाच्या बालकांना किशोर म्हणतात. कोणताही बालक किंवा किशोर जोपर्यंत स्वतःचे आरोग्य सुदृढ असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करत नाही तोपर्यंत त्याला कारखान्यामध्ये कामावर घेता येणार नाही. तसेच रात्री 10 पासून सकाळी 6 वाजेपर्यंत त्यांना कामावर ठेवता येणार नाही. बालश्रमिकाला 15 दिवस काम केल्यानंतर 1 दिवसाची आणि वर्षभर काम केल्यानंतर 14 दिवसाची पगारी सुट्टी देण्याची तरतूद आहे. तसेच बालश्रमिकाकडून कोणत्याही प्रकारचे काम करून घेण्यात यावे व कोणत्या प्रकारचे काम करून घेण्यात येऊ नये ह्या बाबतीत सुद्धा निर्बंध लावण्यात आले आहेत.
त्यानंतर आहे खाण अधिनियम 1952. 1952च्या अधिनियमानुसार 15 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या कोणत्याही बालकाला खाणीमध्ये कुठेही व कोणत्याही प्रकारचे काम देता येणार नाही. या अधिनियमानुसार खाणीमध्ये किशोराला 4.5 तासापेक्षा जास्त वेळ काम देता येणार नाही. त्यानंतर आहे मळे श्रमिक अधिनियम 1951. 1951च्या अधिनियमानुसार 12 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या बालकाला मळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचे काम देता येणार नाही. त्यानंतर आपण अभ्यासूया श्रमिकाचे शोषण. वस्तूचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी सेवायोजकाद्वारे श्रमिकांशी संबंधित विविध उपायाचा अवलंब करणे म्हणजे श्रमिकांचे शोषण होय. त्यानंतर आपण अभ्यासूया श्रमिकांच्या शोषणाची कारणे. त्यातील पहिला मुद्दा आहे सेवायोजकांची मर्यादित संख्या. श्रम बाजारात श्रमिकांच्या तुलनेत सेवायोजकांची संख्या अत्यंत कमी असते. सेवायोजकांची संख्या कमी असल्यामुळे ते लवकरच संघटित होतात. त्यामुळे श्रम बाजारात सेवायोजकाचे प्रभुत्व प्रस्थापित होते. अधिकाधिक नफा मिळवणे हीच सेवायोजकांची प्रेरणा असते. अधिक नफा मिळवण्यासाठी सेवायोजक उत्पादन खर्च कमी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याकरता मजुरीचा दर कमी ठेवतात आणि त्यामुळे सेवायोजक श्रमिकांचे शोषण करतात. दुसरा मुद्दा आहे कार्यक्षमतेत भिन्नता. श्रम बाजारात रोजगार शोधणारे श्रमिक विविध कार्यक्षमतेचे असतात. अशावेळी सेवायोजक अधिक कार्यक्षम श्रमिकाची प्रथम निवड करतात आणि कमी कार्यक्षम श्रमिकांना कामावर घेण्याचे टाळतात. त्यामुळे कमी कार्यक्षम कामगारांना रोजगार मिळणे अशक्य होते. सेवायोजकांना मजुरीचा दर कमी करणे, तेवढ्याच मजुरीमध्ये जास्त वेळ काम करून घेणे, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत काम करून घेणे, श्रम कायद्याचे उल्लंघन करणे इत्यादी विविध प्रकारचे शोषण करणे शक्य होते. त्यानंतरचा मुद्दा आहे प्रवेश व निर्गमनातील अडचणी. श्रमिकांना श्रम बाजारात प्रवेश मिळवताना कामासाठी लागणारी आवश्यक ती पात्रता संपादन करावी लागते. पात्रतेशिवाय श्रमिकांना श्रम बाजारात प्रवेश मिळत नाही. बरेचदा कामाची पात्रता संपादन करण्याकरता प्रशिक्षण घ्यावे लागते. पात्रता धारण न करणाऱ्या श्रमिकांना सेवायोजक अत्यंत कमी वेतन देऊन कामावर ठेवतात. श्रमिकांनी एक काम सोडून दुसरीकडे जावयाचे ठरवले तरी चांगल्या वेतनावर ताबडतोब काम मिळेल याची खात्री नसते. त्यानंतरचा मुद्दा आहे रोजगार विषयक अज्ञान. निरक्षरता, अज्ञान, दारिद्र्य इत्यादी कारणामुळे श्रमिकांना रोजगाराच्या संधी नेमक्या कुठे उपलब्ध आहेत याची अद्ययावत माहिती मिळू शकत नाही. त्यामुळे विशिष्ट श्रम बाजारामध्ये श्रमाचा पुरवठा श्रमाच्या मागणीपेक्षा नेहमी जास्त असतो. अशा परिस्थितीत श्रमिक रोजगार मिळवण्यासाठी आपसात स्पर्धा करू लागतात. श्रमिकांच्या स्पर्धेमुळे मजुरीचा दर घसरतो व अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये श्रमिकांकडून जास्त वेळ काम करून घेणे सेवायोजकाला शक्य होते. त्यानंतरचा मुद्दा आहे बाजाराचे स्वरूप. श्रम बाजाराचे स्वरूप स्थानिक असल्यामुळे तसेच एकाच ठिकाणी अनेक बाजारपेठा अस्तित्वात असल्यामुळे जितक्या बाजारपेठा असतात तेवढेच मजुरीचे दर अस्तित्वात राहतात. एकाच ठिकाणी किंवा भौगोलिक प्रदेशात विविध बाजार असल्यामुळे विविध बाजारातील मजुरी दरामध्ये कमालीचे अंतर असते. त्यामुळे काही श्रमिकावर अत्यंत कमी दराने मजुरी स्वीकारून प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करण्याची पाळी येते. तसेच श्रमिकांना सेवायोजकाकडे जाऊन काम करावे लागत असल्यामुळे त्यांच्यावर सेवायोजकाचे पूर्ण नियंत्रण असते. अशा प्रकारे श्रम बाजारातील अपूर्णतेमुळे सेवायोजक श्रमिकांचे विविध प्रकारे शोषण करतो. अशा प्रकारे आपण श्रम समस्या, बालश्रमिक आणि श्रमिकांचे शोषण या बाबतीत संपूर्ण अध्ययन केलेले आहे. धन्यवाद.